राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी नवनवीन माहिती आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. नवनवीन बुरशीनाशकं, नवनवीन कीटकनाशकं. आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त एका अळीनाशकाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, हा घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक वापरा, परंतु हा घटक असलेलं इतर कुठलंच कीटकनाशक आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आपल्या वांग्यामध्ये शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी, सोयाबीनमध्ये शेंग पोखरणारी अळी, त्याच्यासोबतच पान खाणारी अळी, त्याच्यासोबतच तूर पिकामध्ये पान गुंडाळणारी अळी, त्याच्यासोबतच आपल्या कापूस पिकामध्ये बोंड अळी, अशा वेगवेगळ्या पिकावरती ज्या काही अळीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. आणि सध्याच्या काळात विशेष म्हणजे मक्यामध्ये जी काही पोंग्यामध्ये जी अळी असते, लष्करी अळी, तर या वेगवेगळ्या अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांना वेगवेगळे कीटकनाशक आपल्या पिकावरती आणून फवारणी करावे लागतात. मित्रांनो, मी जे कीटकनाशकं सांगतो तर ते तुम्हाला गरजेनुसार आपल्या पिकावरती वापरणं गरजेचं आहे. आता म्हणजे हे थोडं महाग असू शकतं कदाचित शेतकरी मित्रांनो, जे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हे कीटकनाशक परवडणार नाही, परंतु जर कोबी फ्लावर यांसारख्या कोबी फ्लावर उत्पादक शेतकऱ्यांना किंवा भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना कदाचित हे कीटकनाशक तिथं परवडू शकतं. मित्रांनो, या कीटकनाशकामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट, त्याच्यासोबतच क्लोरॅन्थ्रिनिप्रोल, त्याच्यासोबतच नोव्हालुरॉन असे तीन प्रकारचे जे काही वेगवेगळ्या प्रकारची अळीनाशकं असतात तर ते एकत्रित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर ते कीटकनाशक आहे मित्रांनो, तर ते अळीनाशक आहे मित्रांनो बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं आपल्याला Nemazen या नावाचं एक नवीन अळीनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, कोणतीही अळी असू द्या, हे तीन वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अळीनाशकाचे कॉम्बिनेशन आहे तर ते एकत्रित केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि एकच प्रोडक्ट तर ते म्हणजे Nemazen या नावाचं जे प्रोडक्ट आहे किंवा या नावाचं जे अळीनाशक आहे तर त्याचा तुम्ही कोणत्याही पिकावरती फवारणीमध्ये वापर करू शकता. मित्रांनो, कॉम्बिनेशनच इतकं परफेक्ट आहे की जी अळी आहे तर ती आपल्याला जागेवरच तिथं मेलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि अळीचं आपल्याला दीर्घकाळ नियंत्रण तिथं भेटलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत तुम्ही या कीटकनाशकाचा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी पंचवीस मिली तिथं फवारणीमध्ये वापर हा करू शकता. मित्रांनो, ही नवीन माहिती तुम्हाला याच्या अगोदर माहिती होती का? मला खाली कमेंट करून सांगा. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा तुम्ही फवारणीमध्ये वापर केलाय का ते सुद्धा कमेंट करा. याचा रिझल्ट कसा आलाय त्याची सुद्धा मला माहिती देण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत राम राम.